शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी चळवळीचा, ऊस आमच्या हक्काचा, ऊस आमच्या घामाचा, शेतकऱ्यांची ऊस बिले, शेतकऱ्यांची ऊस बिले, इडा पिडा टळू दे, इडा पिडा टळू दे. गणेश दादा, गणेश दादा, ऊसाची बिले लगेच द्या, लगेच द्या. गणेश दादा, गणेश दादा, गणेश दादा, गणेश दादा, तीन वर्ष थकीत ऊसाची बिले, तीन वर्ष थकीत ऊसाची बिले. या सोलापूर जिल्ह्यातील कारखानदारांचं करायचं काय? सोलापूर जिल्ह्यातील या कारखानदारांचं करायचं काय? भीक नको हवे आम्हाला, भीक नको हवे आम्हाला.
विठ्ठल परिवाराचे नेते गणेश पाटील यांच्या घरासमोर शेतकऱ्यांचं आंदोलन, थकीत ऊस बिल द्या अन्यथा उठणार नाही. पंढरपूर तालुक्यातील विठ्ठल परिवारातील युवक नेते आणि कृषीराज शुगरचे चेअरमन तथा अध्यक्ष गणेश पाटील यांच्या भोसे येथील साखर कारखान्याकडून गेली तीन वर्षापासून ऊस दराचे हक्काचे पैसे न दिल्यानं माढा करमाळा तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून गणेश पाटील यांच्या घरासमोर आंदोलन करण्यात आलं आहे. शेतकरी संघटनेच्या नेत्यांसह शेकडो शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले होते. पहा शेतकरी आंदोलनात काय घडले.
जमा करून आम्ही सर्व शेतकऱ्यांचे पैसे दिलेले आहेत अशी भूमिका त्यांनी घेतली आणि चुकीचे डॉक्युमेंट साखर आयुक्तांकडे दिले आणि साखर आयुक्तांकडे चुकीचे डॉक्युमेंट दिल्यानंतर त्यांच्याकडून ज्यावेळेस आर आर सीची कारवाईच्या बाबतीत विचारणा झाली त्यानंतर मी स्वतः त्यांच्या साखर आयुक्तांकडे ज्यावेळेस तक्रार जाऊन केली आणि त्या तक्रारीच्या वेळेस मात्र आम्ही त्या कारखान्याचे संस्थापक चेअरमन तानाजी सावंत सरांना साखर आयुक्तांनी फोन केला आणि तिथून त्यांनी सांगितलं की आम्ही दोन दिवसात कारखान्याची बिलं देऊ आणि त्याच अनुषंगाने कारखान्याची बिलं भैरवनाथ शुगर साखर कारखान्याची मिळाली. त्याच पद्धतीनं मग ज्यावेळेस भैरवनाथची बिलं मिळाली त्यावेळेस मात्र ह्या जे तीन वर्षापूर्वी कृषीराज ॲग्रोला ज्या शेतकऱ्यांनी ऊस घातला होता ते शेतकरी आमच्याकडे आले. त्याच्यानंतर ह्या सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन आम्ही तस जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला गेलो आणि जिल्हाधिकाऱ्यांना भेटल्यानंतर महसूल जे जिल्हाधिकारी आहेत संतोष देशमुख साहेबांनी स्वतः मला वाटतं चेअरमन साहेबांना आवर्जून फोन केलेला होता की पाटील साहेबांनी त्यावेळेस सांगितलं की आम्ही एक तारखेपर्यंत बिल देऊ. माझं एक तारखेपर्यंत बिलाचं ऐका ऐका, एक नाही, असू द्या, असू द्या, काय हरकत नाही.
पंधरा म्हणलं होतं कशा आठास करतो मी पण बोलणार आहे.
काय एक तारखेपर्यंत बिल देऊ हे पण त्यांनी सांगितलं होतं, परंतु एक तारखेला त्या ह्या संबंधित सगळ्या शेतकऱ्यांची बिलं मिळाली नाहीत, म्हणून आम्ही पुन्हा दोन तारखेला हे सगळे शेतकरी बांधव पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांकडे भेटायला गेले.
ए ए बसा, ये बसा की.
त्यावेळेस निवासी जिल्हाधिकारी अभिजित पाटील यांनी आवर्जून पुन्हा पाटील साहेबांना फोन केला आणि पाटील साहेबांनी सांगितलं की काय जरी झालं तरी साहेब मी ह्या सगळ्या शेतकऱ्यांची बिलं पंधरा तारखेपर्यंत पंधरा सप्टेंबर पर्यंत मी देणार आहे.
ब- कडनं बस की, उभा राहू दे, बसू दे.
मग पंधरा सप्टेंबर पर्यंत ज्यावेळेस बिलं देणार आहे त्यावेळेस आमचं एकच मत होतं की काल संध्याकाळपर्यंत या सर्व शेतकरी बांधवांची बिलं आज पाटील साहेबांनी द्यायला पाहिजे होती.
इथं काय सुद्धा होणार नाही, काय काळजी करू नको.
पण ज्यावेळेस शेतकऱ्यांची बिलं पंधरा तारखेपर्यंत मिळाली नाहीत म्हणल्यानंतर सर्व शेतकरी बांधवांनी की आज पाटील साहेबांच्या घरासमोर जाऊन त्यांना याचक म्हणून, विनंती म्हणून आज ते बिल मागायला आलेले आहेत.
ए बसा.
आणि त्यासाठी हे सर्व शेतकरी बांधव पाटील साहेबांकडे, गणेश पाटील साहेबांकडे जे त्यांचे शेतकऱ्यांचे राहिलेले बिल आहे ते त्यांना द्यावं या भूमिकेची आज ते ठाम आहेत.